हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? तर अं, माझ्या जाऊबाई आलेल्या आहेत, तर त्या बनवत आहेत बुंदी. तर त्या कशा बनवतात ते तुम्ही बघा आणि खूप छान बनवतात. आणि मला येत नाही, मी बघते नेहमी तरी पण मला तशी म्हणजे येतच नाही. तर आता पण मी त्यांना बोलले की ताई तुम्ही फक्त बनवा, आणि एका शब्दावरती ताई तयार झाल्या. म्हणजे त्यांना टाइम होतो, उशीर होतो, तेही मी विचारलं नाही, <laughs> त्याबद्दल सॉरी. <laughs> तर तुम्ही बघा, आमच्या ताई खूप छान बनवतात.
तर त्याचं झालं फ्रेंड्स असं की काय झालं माहिती आहे का, आम्ही अचानक मूड केला की आज बुंदी बनवूया, म्हणजे मीच मूड केला आणि ताई आलेल्या आज भेटायला. तर ताईला मी जशी बोलली ना तशी ताई म्हणाले ठीक आहे मी बनवते. आणि पाव किलोचंच पीठ होतं अगदी. तर ताईंनी लगेचच सुरुवातच केली बनवायला. आणि नंतर आठवलं, अरे म्हटलं बुंदी बनवतो खरं पण तुम्हाला दाखवलंच नाही मी, तर त्याच्याबद्दल माफी असावी फ्रेंड्स. तर पुढच्या वेळेला नेक्स्ट टाईम नक्की ना जेव्हा पहिल्यापासून सुरुवात करू ना तसं मी तुम्हाला दाखवायला चालू करेल. तर हे बघा, आम्ही दोन प्रकारच्या ताईंनी बुंदी क-, बनवल्यात. एक थोडी पिवळट सा आहे आणि हे थोडी डार्क कलरची. पटपट त्यांचा हात चालत होता है ना. बिचाऱ्या बघा ना ताई आल्या आणि आल्यापासून ज्या उभ्या होत्या त्यांना मी बसायला पण नाही म्हटलं. <laughs> मलाच बरं नाही वाटत आहे, पण ताई कधी कोणत्या कामाला नाही बोलतच नाहीत. हा, पाक वगैरे सगळं बनवून झालं होतं, खरंच मी विसरून गेले होते. हे बघा, हे दोन प्रकारच्या बुंद्या आता ह्या पूर्ण बनल्या. आणि बुंदी झाल्यानंतर मग ताईंनी ते बुंदी वळायला सुरुवात केली. तर हे बघा, मला पण म्हणाल्या तसं कर म्हणून, पण मी म्हटलं जाऊ द्या, आता तुमचा हात भरलेलाच आहे तर मी कशाला भरू, हो की नाही. <laughs> किती सुंदर वाटतं ना हे. तर हे बघा, झालं बुंदी बांधून आमचीच लास्ट. किती छान दिसतात की नाही. तर या फ्रेंड्स बुंदी खायला, बुंदीचे लाडू खायला.
लाईक तरी करा.
<laughs> आम्ही तर बुंदी खाल्ली हा.